नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. न्यू हायस्कूल आमठाणाच्या विद्यार्थ्याची भारतीय सैन्य दलात निवड. सिल्लोड शहर प्रतिनिधी श्री तडवी HN. Pendgaon येथील मयूर सुस्ते व पवन सुस्ते या दोन विद्यार्थ्यांची भारतीय सैन्यामध्ये अग्निवीर म्हणून नुकतीच नेमणूक झालेली आहे. याकरिता आजूबाजूच्या गावातील परिसरात त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे आणि त्यांनी ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतले ती शाळा म्हणजे न्यू हायस्कूल आमठाणा. या शाळेमध्ये जेव्हा ते शिक्षकांना भेटण्यासाठी आले तेव्हा शाळेतील मुख्याध्यापक सोमवंशी सर व ज्येष्ठ शिक्षक पाय गव्हाण सर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या दोन विद्यार्थ्यांनी सध्याच्या तरुण पिढीला आयुष्यात येणारे प्रत्येक आव्हाने आपण कशी पेलवायची आणि सातत्य व चिकाटी जर आपल्या प्रयत्नात असेल तर आपण कुठलेही ध्येय सहज साध्य करू शकतो, हा मोलाचा संदेश त्यांनी सध्याच्या तरुण पिढीला दिला. या प्रसंगी Nikalje sir, KT Gawale sir, Vispute sir, Padmere sir, Gaikwad sir, BU Gawali sir, SS Tadvi sir, Dabhade sir, Pawar sir, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये लिपिक पवार सर, सेवक सपकाळ मामा व गणेश हिरे, सोमीनाथ मोरे इत्यादी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
तिच्या जोरावर साध्य केलंय त्याबद्दल आमचे सिल्लोडचे प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत, HN Tadvi sir, ते त्यांना काही प्रश्न विचारतील.
प्रथम तुमचं अभिनंदन. मला सांगा, तुम्ही या पदापर्यंत पोहोचण्यापर्यंत म्हणजे प्रथम मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुस्ते मयूर शिवाजी आहे.
हां.
मी इथं 10वीपर्यंत होतो.
ओके.
त्याच्यानंतर 12वी झाली, त्याच्यानंतर मी भरतीची तयारी केली. तर पहिल्या भरतीत मी फेल झालो होतो एक्झाम. त्याच्यानंतर दुसऱ्या अटेम्प्टमध्ये सिलेक्शन झालं माझं.
सिलेक्शन झालं, ओके, गुड. क्वालिफिकेशन काय आहे तुझं? Educational qualification?
12th pass.
12th pass, okay. तर या पदासाठी जेव्हा तू तयारी करण्यास सुरुवात केली, कोणत्या वयापासून सुरुवात केली?
मी 17.5पासून चालू केलं होतं म्हणजे तयारी.
ओके.
मी तयारी माझी सेल्फच केली आहे, ऑनलाईन क्लास करून, आणि तिथूनच पास झालो. आणि ग्राउंडची तयारी माझी 6 महिन्यापासून चालू होती आणि दोघं सोबतच होतो आपण, सोबतच पेपर निघाला, सोबतच ग्राउंड केलं.
Okay, good.
सोबतच एकदाच भरती झाली.
आता तुमचं रनिंग एज काय आहे?
रनिंग एज माझं 19 आहे.
19, very good. आता या फील्डमध्ये अग्निवीर पोस्टचं नाव काय तुमच्या? अग्निवीर. ओके, तर अग्निवीरसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत तुम्हाला काही सुविधा मिळतात का?
हा, मिळताना तुला 48 विमा आहे, 48 lakh.
Life insurance.
Life insurance.
Okay, good.
आणि after death in case तसं होऊ नये, परंतु आफ्टर डेथ तुम्हाला काही इन्शुरन्स आहे का शासनामार्फत?
हा, आहे ना, 1 कोटीचा इन्शुरन्स आहे भेटतो.
ओके, व्हेरी गुड. बरं बरं पवन, तुझ्यासाठी एक प्रश्न. प्रथम तुझं पूर्ण नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना.
माझं नाव पवन सुस्ते. मी इयत्ता पाचवी ते दहावी न्यू हायस्कूल आमठाणा येथे शिकलो. मी 2021-22 साली सैन्य दलाची तयारी सुरू केली.
Okay, very good.
त्याच्या बाद माझं दोन वेळेस मी भरती दिली पहिले. पहिल्या भरतीत रनिंग फेल झालो.
हां, सेकंड अटेम्प्टला रनिंगमध्ये फेल झाला. ओके.
दुसऱ्या भरतीत पेपर पास झालो, पुन्हा रनिंग फेल झालो. आत्ता पेपर, ग्राउंड, मेडिकल पास होऊन फायनल सिलेक्शन झालं.
बरं, आता बऱ्याचशा पदांसाठी, नोकरी भरतीसाठी आपल्याला काही पैसा खर्च करावा लागतो, तर तुम्हाला खर्च किती आला आतापर्यंत? म्हणजे या पदापर्यंत पोहोचण्यासाठी कुठे काही फीज, कुठे काही फॉर्म भरणे किंवा कुठे एखाद्या अधिकाऱ्याला काही अमाऊंट देणे वगैरे हा प्रकार घडला का?
नाही सर, आम्ही बस क्लास लावलेले होते ऑनलाईन, 400 रुपयाची बॅच होती.
बरं, ग्राउंडची तयारी करताना काही विशेष मेहनत घेतली का? म्हणजे काही तुम्हाला खूप मोठी मेहनत, काय तुम्हाला अनुभव आले ग्राउंडची तयारी करताना? जे मुलं आहेत बघा सध्याच्या आता तरुण पिढी, त्यांच्यासाठी तुम्ही काही मेसेज देऊ इच्छिता का?
सर, सातत्य आणि चिकाटी. आम्ही 6 महिने रेग्युलर सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस केली सर, मनापासून.
ओके, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ प्रॅक्टिस करून सातत्य ठेवलं तुमच्या प्रयत्नांमध्ये, तेव्हा कुठे यश आपल्याला संपादन झालेलं आहे. तुमचे धन्यवाद. आमच्या शाळेला आमचे आमचे माजी विद्यार्थीच आहे बघा. आमच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की हे दोन विद्यार्थी आमचेच माजी विद्यार्थी आहे आणि यांनी आमच्या शाळेला भेट देऊन आमच्याशी चर्चा केली आणि आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना, आता जे सध्या मुलं शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांना हा एक चांगल्या प्रकारचा संदेश दिलेला आहे की सातत्य आणि चिकाटीच्या जोरावर आपण कुठलंही ध्येय साध्य करू शकतो. धन्यवाद.